हॅलो नमस्कार, Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण करू देत. तर खाली जायचं होतं, खाली म्हणजे खाली आम्हाला भाजी भाजी आज आणायचीच नव्हती आणि वडापाव बनवणार होते मी, कारण आम्ही दोघंच आहोत. तर मग त्यासाठी वडापाव बनवणार होते, पावलादी आणायची होती. चिनू तयार होऊन बाहेर थांबला होता आणि म्हटलं पाणी होतं आणि जोपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत तर मी बाहेर पडू शकत नव्हते, कारण टाकी भरायला ठेवलेली होती. त्यामुळं म्हटलं तोपर्यंत मी तुम्हाला दाखवावं की दारामध्ये मी कुठली कुठली झाडं नव्याने लावलेली आहेत, कारण खूप सारी झाडं लावलेली आहेत आणि कुंड्या पण बाहेरच म्हणजे खाली आणलेल्या आहेत, दारामध्ये आणलेल्या आहेत आणि मस्त दिसत आहेत. तर अशी काही झाडं लावलेली आहेत. ह्यामध्ये बघा काळा घेवडा वगैरे ह्यात बऱ्याच बिया मी टाकल्या होत्या. काळा घेवडा आहे, त्यानंतर गुलाबाचं झाड एक आहे आणि एक मनी प्लांट असं लावलेलं आहे. तर काळा घेवडा नुकताच असा फुटलेला आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर आमची तुळस होती, तर ती तुळशीची कुंडी यांच्याकडून फुटली. हा बघा पोरगा कसा निघालाय कडेकडेने. त्याला आहे का काही मम्मा आपली इथे थांबली वगैरे काही नाही, त्याला फक्त बाहेर जायचं राहिलेलं आहे. आणि तुळशीची कुंडी फुटली त्या दिवशी, त्यामुळे मग ती ह्या बादलीमध्ये तीच तुळस मी लावली. कर्दळीचं एक झाड मी दारामध्ये आणून लावलं आणि इकडे जी होती तीच आपली पहिली झाडं, तर त्याच्यामुळं असं वरती पण खाली पण असं मस्त दिसतंय नाही का. आणि ह्यामध्ये पण झेंडू वगैरे लावलेला आहे. झेंडूची भरपूर लो रोपं आली माझी आणि त्यामुळे ती सगळी लावलीत. बांबू प्लांटमध्ये असं झालं की त्या दिवशी घुशीने रात्री ते तोडून टाकलं आणि इतकं छान आलेला माझा बांबू प्लांट अक्षरशः नाही का माझं हेच झालं. आणि ही जी तुळशीची कुंडी फुटली होती मग तिथे आता मी नवीन तुळस नवीन कुंडीमध्ये लावलेली आहे. छोटीशी अशी तुळस त्याच्यामध्ये लावलेली आहे. आणि चिनुल्याचं असं झालं आहे की मला मम्मा जायचं आहे आणि तुला किती वेळ लागणार आहे अजून, तर असं त्याचं चाललं होतं. त्याचबरोबर आता दारासमोर जी झाडं लावलेली होती ती पण मस्त आलेली आहेत बरं का. हे बघा, हे बडीशेपचं रोप आहे, एक नंबर आलेलं आहे. त्याला अशी छोटी छोटी अशी फुलं पण आलेली आहेत आता. आणि त्याचबरोबर इथे तुळस आहे, त्यानंतर झेंडूला पण आता फुलं यायला लागलेत, कळ्या आल्यात चांगल्या. आणि तुळशीचे रोपं छान मस्त फुटलेली आहेत. त्याचबरोबर मी कांदाची पात लावलेली आहे, राजगिऱ्याची भाजी लावलेली आहे. आणि इथे पण एक आहे ह्याचं झेंडूचं एक झा झाड आहे, छोटंसं रोप आहे. त्यानंतर तुळशीची रोपं मस्त आलेली आहेत. आणि इकडे बाकीची पण मी झाडं त्याच्यामध्ये लावलेली आहेत. ओव्याचं आहे, त्यानंतर काय म्हणतो आपण ह्याला ॲलोवेरा, ते पण लावलेलं आहे मी. आत्ता नुकतंच पाणी घातलं आहे. आणि चिनुल्याचं मग चालू झालं पा मातीत खेळायला. तर त्याला म्हटलं की चल मी निघाली आहे म्हणून, कारण तोपर्यंत पाणी गेलं. तर त्याला म्हटलं चल म्हणून मी निघते, तर तू शूज घालून येतो आहेस का थांबतो आहेस घरी, असं मी जरा त्याला बोलत होते. पण त्याचं म्हणजे नाही मीच येणार आहे. तर शूज वगैरे घातले आणि पोरगा निघाला माझ्या पुढे पुढे, कारण त्याला फिरायला तुम्हाला माहिती आहे खूप आवडत असतं. आणि असं त्याला फक्त म्हटलं ना की चल आपल्याला जायचं आहे, तर मस्त मज्जेत तयार होतो. त्यानंतर खाली इकडे काय चाललं आहे काही माझ्या लक्षातच आलं नाही. आज काही मी दिवसभर घरातून बाहेरच पडले नाही.
त्याच्यामुळे काही लक्षात आलं नाही. तर इथले हे प्लॉटिंगवाले घर बांधतायत, त्याच्यामुळे त्यांनी तिथलं सगळं असं उकरून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आता हा जो सरळ रस्ता आहे तोच आम्हाला वापरणं आहे. आणि खाली आलो तेवढ्यात असं झालं, चिनुल्याचा काका आला आणि मग रिक्षा आता वरती जाऊ शकत नाही, तर मग रिक्षा इथे खालीच रस्त्याच्या साईडला लावायला लावली मी त्यांना, कारण पर्यायच नव्हता, ती काही आता वरती जाऊ शकत नाही. हा रस्ता इतका खराब आहे, आमचा जो रस्ता आहे स्ट्रेटवाला तो खूप खराब आहे. आणि त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं की तुम्ही खालीच रिक्षा लावा आणि गाडी पण हळू घेऊन या. मग त्यांच्यासाठी थांबलो होतो, म्हटलं ते सोडतील. तर मग ह्या डेंजर अशा रस्त्यावरून त्यांनी गाडी खाली आणली. आणि मग चिनुल्याचं हट्ट होतं मला पुढे बसायचं आहे. आता त्या बाईकवरती अजिबात पुढे बसायला जमत नाही. त्याला म्हटलं बघ तू ट्राय करून बसायला येतं आहे का, तर म्हटलं नाही जमत आहे मम्मा. म्हटलं नको बाबा त्याच्यावर बसू, परत पडला बिडला तर म्हणलं केवढ्यात पडायचं. त्यानंतर आम्हाला त्यांनी बेकरीपाशी सोडलं, तिथे आम्ही पावलादी घेतली, कपकेक घेतला, कारण चिनूला हॅपी बर्थडे करायचा होता त्याचा कपकेक कापून, त्यामुळे कपकेक घेतला. आणि परत आम्ही निघालो घराकडे. तर पोरगा माझ्यासोबत बघा कसा मस्त हे ते असं सगळं बघत चालला आहे. आणि त्याच्यानंतर मला म्हणतो आहे की हे बघ मी हात धुवून आलो आहे, आता मला दे कपकेक. आणि काकाने जे काही चिप्स वगैरे आणलेले आहेत, जेम्स आणलेले आहेत, ते सगळं फोडून दे. पण त्याचं एवढं आहे की तो असंच खात नाही, डिशमध्ये घेणार आणि त्याच्यानंतरच मग तो खाणार. तर इथे मी त्याला डिशमध्ये ते सगळे जेम्स आणि सगळं असं काढून देत होते. पण आम्हाला गडबड एवढी झाली होती ते खायची की आम्हाला कंट्रोल होईना की मम्मानी काढच तोपर्यंत आम्हाला तो वेळच नव्हता द्यायचा. त्याच्यामुळे पटकन त्याने तिकडे डिश घेऊन मस्तपैकी खायला चालू केलं. त्याच्यानंतर मग त्याचं असं झालं, मग कपकेक दे आता मला, मला आता हॅ हबडे टू you करायचा आहे. हॅपी बड्डेला तो हबडे टू you म्हणतो. तर त्याच्यामुळं मग त्यांनी चाकू वगैरे घेऊन बघा बसलेला आहे कसा मस्त. एक प्लेट घेतला आहे, छोटीशी डिश घेतला आहे आणि चाकू घेतला आहे आणि बसला आहे, कारण त्याला ते कापायचं आहे. खायची अजिबात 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 इच्छा नसते त्याला केक, तो कसल्याच प्रकारचा केक खात नाही, पण त्याला कापायचा असतो केक. केक कापायला मात्र त्याला मज्जा वाटते. तर तसंच झालं, मग त्याला एक केक छोटासा काढून दिला आणि पुढे हात लावत होता, म्हणलं लावू नको उगीच कापेल वगैरे. तर मस्तपैकी असा केक कापला त्यांनी, हॅपी बर्थडे वगैरे असा मस्त केला आम्ही त्याचा. आणि त्याला म्हटलं की धर आता मी तुला चारते, तर नाही म्हणे तू खा. तर म्हटलं नाही नाही मला नको आहे, माझा उपवास आहे म्हटलं. आणि उपवासाच्या दिवशी म्हटलं मी नाही खाणार आहे. तर नाही म्हणे तूच खा, मी तुला चारतो. मग तेवढ्यासाठी तो उठून उभा राहत होता, धर तू खा मी चारतो चारतो असं त्याचं चाललेलं होतं आणि मी मागे मागे सरकत होते. तर आज काही हे येणार नाहीत, तर ह्यांचं काही काम कंप्लीट झालं नाही, त्याच्यामुळे हे मला म्हटले की आज नाही तर उद्या संध्याकाळपर्यंत येतो म्हणून. मग आज आम्ही दोघंच होतो जेवण्यासाठी. पण मग अशा वेळेला मी काय करते, चिनुल्याच्या आवडीचं जेवण बनवते, कारण मग वेगवेगळं कशाला बनवत बसायचं, आणि मी नाही वेगवेगळं बनवत बसत, उगाच मला एकटीसाठी एवढा सगळा स्वयंपाक करायचा हे जरा जीवावरच येतं. आणि तो म्हणला आज मम्मा मला वडापाव खायचा आहे. तर म्हटलं मग ठीक आहे, आपण वडापावच आपल्या दोघांसाठी बनवू. मग तो कापलेला केक मी परत तसाच त्यामध्ये भरून ठेवला, कारण हा काही खाणार नाही. मग त्याच्या हातातून चाकू वगैरे डिश सगळं घेतलं आणि मग आतमध्ये आले. आता जवळपास वाजले होते साडेसहा पावणे सात वगैरे वाजलेले होते. तर म्हटलं अगोदर आपण दिवा वगैरे लावून घेऊ देवाला, त्याच्यानंतर मग बाकीची कामं करता येतील. आणि आज इतकं जास्त गरम होतं आहे ना, खूपच गरम होतं आहे आज. आणि सकाळपासनं आभाळ पण होतं, तर त्याच्यामुळं गरम जरा जास्तच होतं आहे. तर इथे देवाची म्हणजे दिवाबत्ती वगैरे केली मी. त्याच्यानंतर मस्त धूप लावला. ओला धूप मी लावते कारण मला आवडतो ओला धूप, त्याच्यामुळं मी नेहमी देवाच्या समोर ओला धूपच लावते. म्हणजे नाही का सुक्या धूपापेक्षा मला ओला धूप आवडतो, त्याच्यामुळं मग ओला धूपच मी लावलेला असतो. तर त्याच्यानंतर मग देवाची पूजा वगैरे केली मी. आणि चिनुल्याचं खाली चिनुल्या उभा आहे आणि त्याचं चाललेलं होतं की मला पण दे, मला पण पूजा करायची. तर त्याला पण अगरबत्ती देऊन मग ती अगरबत्ती त्याला ओवाळायची असते. सगळं घरामध्ये तो ओवाळून घेतो, तर त्याच्यामुळं मग त्याला अगरबत्ती मी एक अशी छान पेटवून दिली. त्याच्या हातात ॲक्च्युली दोन अगरबत्त्या आज घेतलेल्या होत्या त्यांनी. आणि नंतर मग माझ्या हातात त्याने दुसरी पण दिली आणि मला म्हणे ती पण मला पेटवून दे, मला दोन्ही पण आज लावायच्यात म्हणून. मग त्याला तिथे देवाचे देवाचा टिक्का वगैरे लावला, कुंकू लावून घेतलं मी आणि त्याला म्हणलं तू पाया पड, त्याच्यानंतर मी तुला देते. मग तिथं खाली तो पाया पडला, देवाच्या पाया पडला आणि त्याच्यानंतर त्याला म्हणलं की हे घे मग. त्याच्यानंतर मग तो त्याचं नेहमी ठरलं आहे त्याप्रमाणे आपलं निरागस मन आपलं देवाच्या तिथे त्याने ओवाळली अगरबत्ती. त्याच्यानंतर मग बाहेर गेला. मग बाहेर महाराजांचा फोटो आहे तर तिथे, त्याचबरोबर ह्यांचा गणपती बाप्पाचा फोटो आहे तर तिथे त्याने पूजा केली आणि त्याच्यानंतर मग तो बाहेर गेला. पण असं होतं ते ओवाळताना उलटं ओवाळत होता. त्याला म्हटलं तू जरा सरळ ओवाळायला हळूहळू शिक. तर त्याच्या हाताने त्याला शिकवलं की कसं नाही का सरळ कसं ओवाळायचं, तर ते थोडंसं मी त्याला सांगितलं. आणि त्याच्यानंतर मग दारावरच्या गणपतीचा पण फोटोची त्याने पूजा केली. आणि मग त्याच्यानंतर मग आता मी हल्ली ही फळी काढून ठेवते, पण आज मी काढली नाही, आत्ताच लावली, जस्ट घरात आलो त्याच्यानंतरच लावली मी. तर त्याच्यामुळं तो आज दारातच स्टॉप झाला. त्यानंतर मग हे बघा कसा व्यायाम करतोय तो, एक्सरसाइज चाललेले आहेत त्याचे. तोपर्यंत मी इकडे कुकरला बटाटा लावून ठेवलेला होता शिजायला, कारण आज काही फारसा स्वयंपाक नाही आहे मला, त्याच्यामुळं म्हटलं आपलं लवकर लवकर उरकून घ्यावं. तर मग इथे कुकरला मी बटाटा शिजायला लावून ठेवलेला आहे आणि चिनुल्याचं चाललेलं आहे की काय करतेस तू, मी पण इथंच खेळतो, मी काही एकटा बाहेर बसणार नाही वगैरे. त्यानंतर त्याला खाऊ पिऊ घालून बघा कसा मस्त माझा वाघ असा मस्त तिथे आडवा पडला आहे. तर मस्त वडापाव वगैरे केला होता, गरम गरम वडापाव त्याला खायला दिला होता. खाऊन पिऊन आता लोळत बसला आहे छानपैकी, कारण आता त्याला ते छानपैकी पोट भरलेले आणि आवडीचा पदार्थ असला ना तर त्याची मज्जाच असते. आणि हल्ली काय होतं आहे, हल्ली त्याच्या खाण्यावरती खूप असे हे ठेवलेले आहेत ना की नाही हे नाही खायचं आहे, तू हेच खायचं आहे म्हणून. मग असं रोज तर आपण सांगितलेलंच तो खात असतो, चपाती भाजी भात वरण. आणि मग अचानक त्याला असं म्हटलं ना की तुझ्या आवडीचं सांग, मग त्याला इतका जास्त आनंद होतो ना, तर तोच आनंद आज त्याच्या चेहऱ्यावर खूप जास्त दिसत होता. मग त्याच्या आवडीची गोष्ट खाल्ला आणि त्याच्यानंतर थोडासा लोळला आणि लोळल्यानंतर मग आता साधारण वाजलेले बघा नऊ सव्वा नऊ वगैरे वाजलेले आहेत. तर त्याने एक दोरा घेतला, तो त्याचाच होता, पावाची लादी आणलेली होती ना, त्याला रॅपिंग केलेला बांधलेला तो दोरा होता, तो दोरा घेतला आणि त्यांनी त्याच्यानंतर दोन पितळेची भांडी घेतली. आणि हे कसलं काय खेळ चालला होता त्याचा काही कळेच ना मला. त्याला मी ओरडले, म्हटलं हे असं नाही करायचं. ते वाटी त्यांनी शेवटी ती चेंबूनच ठेवली. त्याने त्या लोटीमध्ये वाटी उलटी घातली आणि त्याच्यानंतर वरतून तो आपटत होता. ते बेडच्या साईडला जे असे राऊंड असतात ना, त्याने तो आपटत होता. तर त्याने ते असं आतमध्येच गेलं. मग त्याला ओरडले, म्हणलं असं नाही करायचं चिनू. मग चिनूला म्हणला नाही मी खर करणारच आहे, म्हणजे मला करायचंच आहे. तर नाही म्हणलं असं करायचं नाही अजिबात, बॅड मॅनर्स म्हणला. तर त्याच्यानंतर मग त्याने थोडासा विचार केला आणि मग असाच इकडे तिकडे लोळत बसला. मग म्हणलं म्हणजे पर्याय नाही आता, मम्मा आपल्याला ओरडणार जर आपण परत असं आपटत बसलो तर. हे त्याला व्यवस्थित असं कळलेलं होतं. तर त्याच्यानंतर मग मी पण खाऊन घेतलं आणि मग म्हणलं आता भांडी वगैरे घासून आडवं पडावं, कारण काही आता काम पण नव्हतं. आणि म्हटलं आडवं पडावं म्हणजे पोरगं एकतर त्याचं कसं आहे की त्याला बाबा संध्याकाळी लागतातच, आणि म्हटलं त्याला नाहीच दिसले आज हे, तर हा झोपेल की नाही ह्याची पण काही गॅरंटी नाही. म्हणून म्हटलं पटपट आवरावं आणि असं आडवं पडून थोडंसं थोडंसं असं जवळ घेतलं आणि त्याला थोडा वेळ रील्स वगैरे दाखवले किंवा मोबाईल थोडा वेळ खेळायला द्यायचं, त्याच्यानंतर त्याच्याशी गप्पा मारायच्या आणि मग त्याला कुशीत घेतला ना की मग झोपतो. तर म्हणलं असंच काहीसं आपण करूयात. त्याच्यामुळं मग मी काय केलं की लवकर लवकर म्हणजे मी खाऊन घेतलं आणि त्याच्यानंतर मग लगेचच त्याला म्हटलं की मी भांडी घासून घेते, तर मला म्हटलं नाही मी पण येतो म्हणून. मग पटकन आम्ही दोघांनी मिळून असे भांडे घासून घेतले. सगळी भांडी मी पटापट अशी त्याला घासून दिली आणि पटापट पोराने इकडे जमा करून ठेवली, त्याला मदत करायची होती मला. तर त्याच्यानंतर हे बघा इकडे सगळी जमा करून ठेवलीत त्याने भांडी, सगळं कुकर वगैरे सगळं जमा करून ठेवलं, ती जागच्या जागी लावून आज आम्ही दिवस.